मागील 1 तारखेपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी हदगाव या तालुक्यात विविध ठिकाणी उपोषणे सुरू होती. या उपोषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलंय.
जे आज प्रत्येक जातीमध्ये जे तेढ निर्माण होत आहे आणि या तेढ निर्माणाला कुठंतरी आळा बसण्यासाठी सर्व समाजाने एक राहण्याची गरज आहे. त्यानिमित्तानं का होईना पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक वाक्य होतं की बुवा सर्व समाज हा एक आहे, बहुजन म्हणजे सर्वच आले त्याच्यामध्ये, असं काही जातीचं काही घेणं देणं नाही. त्यानिमित्तानं आज आम्ही तामसा येथे महापरिनिर्वाण दिन साजरा केला आणि सर्व बांधव इथं उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही हा महानिर्वाण दिन साजरा केला आणि त्यांना बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादनसुद्धा केलं. लायकी ही म्हणजे अशी काही याच्यामधून म्हणले शैक्षणिक पातळीतून म्हणली नाही त्यांनी. त्यांनी असं म्हणलं की बाबा आपण जे निवडून दिलेले माणसं आहेत जे मराठा समाजाचे, त्यांची लायकी नव्हती, त्यांना आपण निवडून देऊन त्यांनी आपल्या समाजासाठी काहीच केलं नाही, म्हणून समाजाबद्दल त्यांनी हा शब्द वापरला. पण त्याचा उपरव्यास करून लोकांनी त्यांचा गैरवापर करून त्या शब्दाला एक वेगळं वळण दिलं की बाबा ओबीसीचा याच्या खाली हाताखाली, हा कुठलाही शब्द नव्हता, हा शब्द फक्त आपल्या जातीसाठी होता.